नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज मी चिरमुऱ्याचा भडंग बनवणार आहे. तर त्यासाठी लागणारे साहित्य पाहू आधी. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी ठेचलेला लसूण, जिरे, मोहरी, साखर, शेंगदाणे, फुटाण्याची डाळ, फरसाणा, इकडे कढीपत्ता आणि काही बेसिक मसाले घेतलेले आहेत. त्यासोबतच murmure. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, बेसिक मसाला म्हणजे काय? मी याच्यामध्ये हळद, मीठ, तिखट, धना पावडर आणि चिवडा मसाला घेतलेला आहे. हे सगळं एकत्र करून घेतलेलं आहे. तेल मस्त गरम करायला ठेवलं आहे. आता त्याच्यामध्ये शेंगदाणे फ्राय करून घेऊया. मस्त कडक होईपर्यंत शेंगदाणे तळून घ्यायचे तेलात. याच्यानंतर फुटाण्याची डाळ टाकायची. तीही मस्त छान तळून घ्यायची. आता कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता पण मस्त तळून घ्यायचा तेलात. आता लसूण टाकते मी याच्यात. लसूणसुद्धा मस्त कुरकुरीत भाजून घेतलेलं आहे. कढईतले थोडं तेल मी आता काढून घेतलं आहे आणि जेवढं आपल्याला पाहिजे तेवढंच ठेवलं आहे. आता याच्यामध्ये मी जिरे मोहरी टाकणार आहे. गॅस एकदम बारीक ठेवायचा आणि मगाशी जो आपला मसाला होता तो सगळा मिक्स करून घ्यायचा याच्यामध्ये. एक मिनटं व्यवस्थित भाजल्यानंतर आता आपण गॅस बंद करून घेऊया. हे चिरमुरेमध्ये आता आपण सगळं मिक्स करून घेऊया. आता हा मसाला आपण चिरमुऱ्यावरती टाकणार आहे. फरसाणा पण इकडे टाकणार आहे मी आता. आणि हे सगळं आता मी मिक्स करणार आहे. गरम आहे थोडंसं, त्यामुळे मी आधी झाऱ्यानेच मिक्स करणार आहे, नंतर आपण हाताने मिक्स करू शकतो. आता तुम्ही बघू शकता एकदम मस्त रंगीबेरंगी असा आपला भडंग तयार आहे. काही लोक याला चिवडा म्हणतात, चिरमुऱ्याचा भडंग म्हणतात, तुम्ही काहीही म्हणू शकता, पण खायला एकदम कुरकुरीत आहे, मस्त आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. बाय बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.